नमस्कार, ब्रेन फूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ आवडल्यास खाली लाल बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करावा. तसेच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. जानेवारी 2019चं सातव्या वेतन आयोगानुसारचं वेतन काढण्यासाठी आपल्याला प्रथम माहे जानेवारी 2016 वेतनाचं बेसिक माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण एक उदाहरण घेऊया. समजा एका कर्मचाऱ्याची जानेवारी 2016चं बेसिक आहे 10,400. ओके, ग्रेड पे आहे 2,800, एकूण झाले 13,200. आता यामध्ये या बेसिकला सातवा वेतन आयोग जो फिटमेंट फॅक्टर आहे त्यानं गुणायचे, म्हणजे 2.57 आपल्याला गुणावं लागेल. 13,200 गुणिले 2.57 आले 33,924. ओके, यानंतर एक महत्त्वाची टीप लक्षात घ्या, 100च्या पटीत बेसिक किंवा इन्क्रीमेंट घेणं आवश्यक आहे. संख्येतील शेवटचा दोन अंक पाहिजे, ते दोन अंक मिळून जी संख्या तयार होते ती 50पेक्षा जर कमी असेल तर शतकाचा अंक तोच ठेवायचा, जर 50पेक्षा जास्त ती संख्या होत असेल तर शतकाचा अंक पुढचा घ्यायचा. उदाहरणार्थ बघा, 1023 असेल तर 1000 घ्यायचा, 1057 असेल म्हणजे 57 म्हणजे 50पेक्षा जास्त आहे म्हणून 1100 घ्यायचं, 5634 आहे तर 5600 घेतलं पाहिजे, 5688 आहे तर 5700 घेतलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण ही टीप महत्त्वाची आहे. म्हणून सातव्या वेतन आयोगानुसार जानेवारी 2016चं बेसिक असेल 23,900. ओके, त्यानंतर सातव्या वेतन आयोगात ग्रेड पे पद्धत बंद करण्यात आली आहे. ही टीप सुद्धा सर्वांनी महत्त्व जाणून घेतली पाहिजे. जानेवारी 2016चं बेसिक 23,900, पण यामध्ये आता जुलै 2016, जुलै 2017 आणि जुलै 2018 या तीन वेतनवाढींचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून या वेतनवाढी कशा होणार आहेत बघा. अ जुलै 2016 याची वेतनवाढ 33,900 गुणिले 3 भागिले 100 या सूत्रानुसार 1017 ही वेतनवाढ 2016ची येते. म्हणजेच आपल्याला शेवटचे दोन अंक जर पाहिले तर 17 आहे, 50पेक्षा कमी आहे म्हणून 1000 आपल्याला घ्यावं लागेल. 33,900 अधिक 1000 बरोबर 34,900, अर्थातच जानेवारी 2017चं बेसिक असेल 34,900. यानंतर आपण पाहणार आहोत जुलै 2017ची वेतनवाढ. ह्याच्यामध्ये 34,900 गुणिले 3 भागिले 100 1047 म्हणजेच 1000 आपल्याला पकडावे लागेल. म्हणून 34,900 अधिक 1000 बरोबर 35,900 हे जानेवारी 2018चं बेसिक 35,900. ओके, यानंतर आपल्याला जावं लागेल जुलै 2018ची वेतनवाढ यात धरावी लागेल. 35,900 गुणिले 3 भागिले 100 वेतनवाढ येते 1077, आपल्याला घ्यावं लागेल 1100, 1100. ओके, त्यानंतर 35,900 अधिक 1100 म्हणजे 1100 बरोबर आहे 37,000, म्हणजे जानेवारी 2019चं बेसिक असेल 37,000. यानंतर आपण पाहूया सातव्या वेतन आयोगानुसार जानेवारी 2019चं बेसिक झालं 37,000. आता यामध्ये आपल्याला केंद्राने जी महागाई भत्ता, घरभाडा आणि प्रवास भत्ता लागू केला आहे ते आपल्याला मिळवावं लागेल. ए महागाई भत्ता जो केंद्राने आता 9% सुरू आहे, तर 37,000 गुणिले 9 भागिले 100 यानुसार येतं 3,330, म्हणजे आपल्याला 3,330 ते मिळवावं लागेल. त्यानंतर घरभाडं आहे 8%, ते आपल्याला मिळवावं लागेल 37,000 गुणिले 8 भागिले 100 बरोबर 2960. आणि शेवटी आहे प्रवास भत्ता, तो आहे 1800, कारण सातव्या वेतन आयोगानुसार ग्रेड पेनुसार बेसिक लेवल तयार करण्यात आले आहेत आणि आपण जे उदाहरणामध्ये जे बेसिक धरलं आहे ते लेवल 2 ते 10मध्ये आहे आणि लेवल 2 ते 10साठी प्रवास भत्ता 1800 हा फिक्स ठेवलेला आहे, म्हणून प्रवास भत्ता झाला 1800. अशा पद्धतीने एकूण जर सातव्या वेतन आयोगानुसार जर जानेवारी 2019चं वेतन जर पाहिलं तर ते होईल 37,000 बेसिक प्लस 3,330 महागाई भत्ता प्लस 2,960 घरभाडे भत्ता प्लस 1,800 प्रवास भत्ता, एकूण झालं 45,090. अशा पद्धतीने जानेवारी 2019चं सातव्या वेतन आयोगानुसारचं पेमेंट या उदाहरणानुसार असेल 45,090. याच सूत्राप्रमाणे याच पद्धतीनं जर तुम्ही तुमचं बेसिक जानेवारी 2016चं जर गृहीत धरलं, पकडलं तर तुम्हाला नक्कीच 2019 जानेवारी 2019चं पेमेंट सातव्या वेतन आयोगानुसारचं लक्षात येईल. धन्यवाद.